भक्तीच्या क्षेत्रामध्ये साधना करणाऱ्या व्यक्तीने सर्वात महत्त्वाचं प्राधान्य कथेला दिलं पाहिजे.
साधना करणाऱ्या व्यक्तीने सर्वात महत्वाचं प्राधान्य कथेला दिलं पाहिजे.
कलियुगाचा जर आपण विचार केला तर कलियुगामध्ये सत्ययुगातलं साधन चालत नाही.
कलियुगाचा जर आपण विचार केला तर कलियुगामध्ये सत्ययुगातलं साधन चालत नाही.
या कलियुगामध्ये त्रेतायुगातलं साधन चालत नाही.
या कलियुगामध्ये त्रेतायुगातलं साधन चालत नाही.
या कलियुगामध्ये साधना करत असताना द्वापार युगातलं साधन चालत नाही.
या कलियुगामध्ये साधना करत असताना द्वापार युगातलं साधन चालत नाही.
कलियुगामध्ये एकच साधन प्रबळ आहे.
कलियुगामध्ये एकच साधन प्रबळ आहे.
कलियुगा माझी करावे किर्तन,
कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन. तेने नारायण भेट देई, भेट देई, तेने नारायण भेट देई, भेट देई, तेने नारायण देईल भेटी, देईल भेटी, तेने नारायण भेटी, देईल भेटी. कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन.
उचित विधी विधान न कळे न घडे सर्वथा. कलियुगामध्ये माणसाची बुद्धी मंद झाली आहे. भले माणसं स्वतःला चाप्टर समजतात पण तेवढे हुशार नाहीत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
इतर युगाचा विचार केला तर कलियुगामध्ये मनुष्याची बुद्धी तेवढी संपन्न नाही जेवढी लागते आहे. बऱ्याच माणसाला असं वाटतं संत वाङ्मय खूप सोपं आहे, पण जेव्हा मनुष्याची उंची वाढते तेव्हा त्याला संत वाङ्मयाची खोली कळते. मी वाक्य परत बोलतो हे, जर तुमची उंची असेल तर कळेल तुम्हाला. जर आपल्या विचाराची उंची वाढली तर संत वाङ्मयाच्या विचाराची खोली कळते, आणि ज्याला खोली नाही कळत ते वरच्यावरच फिरत बसतंय. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सामान्य कळण्यासाठी बुद्धी सामान्य लागते, पण शास्त्र कळण्यासाठी बुद्धी मात्र तरबेज अशा असावी लागते. उदाहरण देतो म्हणजे लक्षात येईल. बाकी प्रपंचातल्या गोष्टी कळण्यासाठी सामान्य बुद्धीही चालते, पण परमार्थामध्ये मात्र शुद्ध बुद्धीच असावी लागते. उदाहरण देतो आंबेकर काका म्हणजे लक्षात येईल. कल्पना करा, आपल्याला कपडे शिवायचे आहे. आता कपडे शिवायचे जर असतील, आपल्याला सदरा शिवायचा असेल तर पहिल्यांदा कापड विकत आणावं लागतं. नाही विकत आणलं तर कमीत कमी कोणीतरी नारळाखाली दिलं पाहिजे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
कापड आणल्यानंतर पहिल्यांदा त्याला कापावं लागतं, ते पण मापात, माप घेऊन कापावं लागतं. आणि कापलेल्या कापडामध्ये आपल्या अंगाच्या ते उपयोगी पडावं याकरता त्यामध्ये धागा ओवावा लागतो. बरोबर आहे की नाही? इथपर्यंत धागा ओवायचं म्हटलं की दोन कापडामध्ये छिद्र पाडावं लागतं. बरोबर आहे की नाही? एका व्यक्तीने फक्त एवढंच ऐकलं काय की कपडे शिवण्याकरता छिद्र पाडावं लागतं, ते गावाकडे गेला आणि घरातला त्याने टिकाव आणला. टिकाव म्हणजे का करायचं? टिकावाच्या माध्यमातून कपड्याला छिद्र पाडायचं आणि त्यात धागा ओवायचा. जरी टिकावाने छिद्र पडत असेल हे खरं आहे, पण तरी सुद्धा कपडे शिवायचं असेल तर टिकावाचं छिद्र उपयोगाचं नाही, ते तर सुईचं छिद्र उपयोगाचं आहे. तसं बाकीकडे बुद्धीच लागते पण टिकावाची, परमार्थामध्ये सुईची. विठाला.
विठाला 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 विठाला.
तुम्हाला मी अनुभव सांगतो आहे. अनुभव बघा, काही माणसं जगातल्या सगळ्या घडामोडीमध्ये तरबेज असतात. आज आपल्या महाराष्ट्रात काय सुरू आहे, राज्यामध्ये काय निर्णय झाले, भारतातल्या देशाची परिस्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय निर्णयाचा आपल्या जागतिक घटनेवर काय काय परिणाम होईल हे सगळं त्या माणसाला कळतं. म्हणजे हुशार आहे की नाही? पण जर त्याला कीर्तनात झोप लागले की समजून घ्यावं त्याची बुद्धी इथं चालत नाही.